भुजबळांचा डाव, दहा टक्के आरक्षणावर घाव. S C B C E W S आरक्षण नको का? भुजबळांचा मराठा नेत्यांना थेट सवाल. हैदराबाद गॅझेटच्या जी आर मधून मराठा आरक्षण देण्यात आल्यानं ओबीसी नेते मंत्री Chhagan Bhujbal चांगलेच आक्रमक झाले. आधी फक्त मराठा समाजाच्या आरक्षण जी आरला विरोध करणाऱ्या भुजबळांनी आता थेट मराठा समाजाच्या वर्मावरच बोट ठेवलंय. मराठा समाजाला स्वतंत्र एसईबीसी आणि ई डब्ल्यू एस हे दहा टक्के आरक्षण नकोय का, असा सवाल करून भुजबळांनी मराठा नेत्यांची कोंडी केली आहे.
मला त्यांना सांगायचं आहे, किंबहुना विचारायचं आहे, तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे.
मात्र आम्हाला एसईबीसी आणि ई डब्ल्यू एस आरक्षणासोबत ओबीसीतूनच पन्नास टक्क्यांच्या मर्यादेतच दहा टक्के आरक्षण देण्याची मागणी जरांगेंनी केली आहे.
त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे, एस सी बी सी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे. हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी द्यावं, कारण जी मागास सिद्ध जात झाली, जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय, ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागते, असा कायदा मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत की ती जात मागास सिद्ध असायला लागते, पण मराठा हा दहा टक्के मागास सिद्ध आहे.
मात्र भुजबळांच्या आवाहनानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षण जी आर ओबीसींवर अन्याय करत नसल्याचा दावा केलाय.
जे जे काय केलं ते नियमानुसार केलं, कायद्याच्या चौकटीत बसून केलं. ओबीसी समाज इतर समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही भूमिका कालही आमची होती, आजही आणि उद्याही आहे. त्यामुळे मराठा समाजाला आता जे काही कुणबी प्रमाणपत्र देण्याची जो काही जी आर काढलेला आहे, या हा जी आर कायदेशीर चाकोरीत बसणारा आणि कायद्याच्या चौकटीत बसणारा, आणि या जी आरमुळे ओबीसी समाजाला कुठेही त्याचं नुकसान होत नाही, त्याचा धक्का लागत नाही.
खरं तर दोन हजार सोळामध्ये मराठा समाजानं आरक्षणाच्या मागणीसाठी अठ्ठावन्न मूक मोर्चे काढले. त्यानंतर फडणवीस सरकारनं मराठा समाजाला शिक्षणात बारा आणि नोकरीत तेरा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मात्र हे आरक्षण दोन हजार एकवीस मध्ये सुप्रीम कोर्टानं रद्द केलं. तर दुसरीकडे महाराष्ट्रात मराठा, गुजरातमध्ये पाटीदार, राजस्थानमध्ये गुर्जर, हरियाणात जाट समाजाकडून आरक्षणाच्या मागणीसाठी तीव्र आंदोलन झालं. त्यानंतर केंद्र सरकारनं खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी दहा टक्के आरक्षण जाहीर केलं.
तर मनोज जरांगेंच्या आंदोलनाची धग वाढल्यानं न्यायमूर्ती शुक्रे समितीच्या शिफारशीनंतर मराठा समाजाला दहा टक्के एसईबीसी आरक्षण देण्याचा निर्णय शिंदे सरकारनं घेतला. आता नव्या जी आरमुळं एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस बाबत कायदेशीर पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान एम पी एस सीच्या निकालात तर थेट एस सीपेक्षा ई डब्ल्यू एसचा कट ऑफ कमी झालाय. तो नेमका कसा पाहूयात. खुला गट पाचशे सात, एस ई बी सी चारशे नव्वद, ओबीसी चारशे पंच्याऐंशी, एन टी चारशे त्रेसष्ट, ई डब्ल्यू एस चारशे पंचेचाळीस, एस सी चारशे पंचेचाळीस पूर्णांक पंच्याहत्तर, एस टी चारशे पंधरा. जरांगेंच्या मुंबईतल्या आंदोलनानंतर सरकारनं हैदराबाद गॅझेटबाबत जी आर काढल्यानं भुजबळांनी आक्रमकपणे एसईबीसी आणि ई डब्ल्यू एस आरक्षणावर बोट ठेवल्यानं मराठा नेते काय भूमिका घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. तसंच भुजबळांच्या भूमिकेनंतर मराठा समाजाला ओबीसी, एसईबीसी की ई डब्ल्यू एस यापैकी कोणतं आरक्षण कायम ठेवायचंय हा सरकारसमोर कायदेशीर पेच निर्माण होणार हे मात्र निश्चित. Bureau report, Saam T V news.